मंडळी नमस्कार, DK khare Official या युट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत छे. आज आपण येल छे तर वाघळाले, तालुका baglan, जिल्हा नाशिक या गावले. येवाना प्रयोजन असे छे मंडळी, संपूर्ण गाव धार्मिक छे आणि गावात पारायण सप्ताह चालू छे आणि संध्याकाळी हरिपाठले संपूर्ण गाव हजर रास. मग चला म्हणता आज वाघळाले जाऊ. इथे असतं गर्दीच गर्दी, लहान पोरं पोरी सगळं तरुण मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ सगळा मंडळी, बाया, इतकी गर्दी होती. मला बी खूप आनंद होईना इसन, कारण परमार्थाना आनंद घेतस त्या खरं वागळेकर, कारण सगळा वारकरी फार सुंदर पावल्या खेळतस. इथे पंचक्रोशी मजार त्यासना हात कोणीच धरत नाही. पावल्या खेळामा, फुगड्या खेळामा, वारकरी खेळस मा. म्हणून आज आपण वाघळाले याच्यात आणि हरिपाठना आनंद आपण पण घेणार छत. वाघळा गावले दणकेबाज हरिपाठ वस मंडळी, कारण वारकरीच संहिता अशी शे की गाय उडे नाचे आपुल्या छंदे मनाच्या आनंदे आवडीने. वारकरी खेळ आणि फुगड्यास ना व्हिडिओ तुम्ही स्वतः पहा. व्हिडिओ आवडना ते नक्की शेअर करा आणि DK khare Official या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर कर द्या.
इथली तरुण मंडळी आणि ज्येष्ठ मंडळी इतकी नाचा मत लीन की त्यासले कपडा भरी राहणार बा, माटीना यांना सुद्धा बांध राहणार नाही मंडळी. कारण हा एक वेगळाच प्रकारना आनंद रास मंडळी, त्यामा देहभान अर्पित जात सगळं. मंडळी या शेत राकेश महाराज, नरेंद्र महाराज, गणेश महाराज आणि पंकज महाराज या फुगड्या खेळांनी तयारी करणार बघा, नाही तर तुम्ही म्हणशात एका कुस्तीसनी तयारी करणार बा अशी.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान के. माऊली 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 माऊली. वा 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 वा, ताळी बजाओ. वा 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 रे वा वा, टाळ टाळ वाजवा टाळ. वा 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 वा, शाबास.
वा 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 या लहान मुलांना अतिशय धन्यवाद बरं का, अतिशय सुंदर आवाज काढतायत.
रानात गेला हो माझा गोपाळ गोंगडीवाला, गाई चराया रानात गेला माझा गोपाळ गोंगडीवाला, गाई चराया रानात गेला माझा गोपाळ गोंगडीवाला, गाई चराया रानात गेला माझा गोपाळ गोंगडीवाला, गोपाळ गोंगडीवाला माझा गोपाळ गोंगडीवाला, गोपाळ गोंगडीवाला माझा गोपाळ गोंगडीवाला, गाई चराया रानात गेला माझा गोपाळ गोंगडीवाला, गाई चराया रानात गेला माझा गोपाळ गोंगडीवाला, गाई चराया रानात गेला माझा गोपाळ गोंगडीवाला. एक दोन तीन, आवाज आवाज. वा रे वा.
मंडळी, इथला गावकरी इतका उदार शेत की त्यासनी प्रत्येक फुगडीले बक्षीस दितात. आणि राकेश महाराज, गणेश महाराज अशा विचार करणार का दोनशे एकावन्न रुपये चार जण मग कसे वाटा पाडा ना बुवा. मंडळी, तुमले हिशोब येतोय ते कमेंट मा सांगा.
देवाचा देव बाई लंगडा, असं कसा असं कसा देवाचा देव बाई लंगडा, असं कसा असं कसा देवाचा देव बाई लंगडा, असं कसा असं कसा देवाचा देव बाई लंगडा. देवाचा एक, दोन, तीन. वा, बच्चे लोग आवाज. वा वा वा. जोरात जोरात जोरात. हा. वा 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 वा, अतिशय सुंदर. ऐका, वा, क्या बात. राधे चल माझ्या गाव फिरून पाहू, राधे चल माझ्या गावाला जाऊ, तर गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, वा वा, गोकुळ फिरून पाहू.
रामांना का तरुणपणी पैलवान होतात भो.
गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. गोकुळ माझे गाव, गावात माझे नाव. ए, गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव राधे चल माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू. एक दोन तीन. वा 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 वा. पहिला पहिला नंदाचा नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन. हे पहिला पहिला या नंदाचा नंदन, पहिला पहिला या नंदाचा नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन. एक दोन तीन. पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, गोंगडीवाला कबड्डीवाला कबड्डीवाला गोंगडीवाला राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, वा तुला पुसत गोंगडीवाला ग. एक दोन तीन. आवाज आवाज. पुंडलिक विठ्ठल.
आता लहान मुलं मुली या ते बिचाऱ्यांचं रोज हे पोरं फक्त एक.
मंडळी, या लहान पोरं कवळी वाट पाय राहणार की आपला नंबर कवळ लागे बुवा fugdi खेळाले, आणि नंबर येतात इतका आनंद होईना त्यासले विचारूच नका.
लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. एक, दोन, तीन, दोन. आवाज करा रे पोरो. वा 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 वा. अरे हो! माऊली, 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 माऊली. वा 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 वा. शाबास. हॅलो.
आजी आनंदुरे आजी आनंदुरे सबाई अभ्यंतरे अवघा परमानंदुरे असे वातावरण तयार होई गे मंडळी. एकदम आनंद वाटणार. वागळेकर वारकरी आणि वागळेकर ग्रामस्थ सगळं असले खूपच धन्यवाद की त्यासनी ही परंपरा टिकाडी ठेवचे.
माऊली, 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 माऊली. माऊली हो. माऊली, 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 माऊली.
मंडळी, हाई सगळी कृपा वागळेकरसवर मनमन्य वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडकर यासनी वाली शे, त्यासना आशीर्वाद शे. म्हणूनच वागळेकरसनं नाव पंचक्रोशी मानिंगस. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद मंडळी. नवीन व्हिडिओ असतो चॅनलला सबस्क्राईब करी ठेवा आणि नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून पुन्हा व्हिडिओ तुमले आला पाहिजे. जय हरी.